असं परळीकरांना आव्हानही आपल्या माध्यमातून करतो. खूप खूप धन्यवाद. माझं निवेदन संपलं.
आघाडीत बिघाडी झाली आहे, काँग्रेस बाहेर पडलेला आहे, त्यांनी त्यांचा उमेदवार जाहीर केला.
नाही, आघाडीत बिघाडी नाही आहे. बघा, प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्था हा विषय छोटा छोटा आहे, त्याच्यामुळं आमच्या आघाडीत बिघाडी झाली असे म्हणण्यापेक्षा सगळ्या गोष्टी तुम्ही बघा, चहूकडं ज्या त्या कार्यकर्त्याला न्याय देणं ज्या त्या पक्षाचं काम आहे. त्याच्यामुळं मला खासदार म्हणून सुद्धा इथं प्रमुख म्हणून काम करत असताना जिम्मेदारी की माझ्या जीवाभावाच्या सर्व लोकांनी साथ दिली, पक्ष टिकवतायत, त्यांना उभं केलं पाहिजे, त्यांना साथ दिली पाहिजे, म्हणून आम्ही ह्या पद्धतीने करतो. मैत्रीपूर्ण लढतील ना, त्याला काय, जरी समजा कोणी लढत असतील, कोणी काँग्रेस बाहेर पडला असतं तर शिवसेनेचे आमचं फायनल झालेले जवळपास शिवसेना आम्ही पण एकत्र आहोत, त्याच्यामुळं हा विषय नाही. उबाठा गट नाही तर परत तुम्ही आणखी वेगळा अर्थ लावाल, त्याच्यामुळे पुन्हा परळीत बोलताना पण विचार करून बोलावं लागतं. त्याच्यामुळं आमचं जवळपास झालं आहे, पण ती याद्या त्याच्यामुळं तर आम्ही फक्त आमची प्राथमिक आमची तीनच नगरसेवकाचे जाहीर केलेलं आहे, कारण त्या ह्याच्यात नको व्हायला म्हणून.